रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं दत्तात्रयाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. औदुंबराच्या छायेला बसती ग, ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. औदुंबराच्या छायेला बसती ग, ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. अनुसुयाचे सत्व पहावया, तिन्ही देव आले भिक्षा घ्यावया. अनुसुयाचे सत्व पहावया, तिन्ही देव आले भिक्षा घ्यावया. नग्न होऊनी भिक्षाही मागती ग, ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. हाती घेऊन उदक झारी, पती चरणाचे चिंतन करी. हाती घेऊन उदक झारी, पती चरणाचे चिंतन करी. तीर्थ शिंपडीता बालक होती ग, ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. कडे घेऊन बालकासी, स्तनपान करीत से सती. कडे घेऊन बालकासी, स्तनपान करीत से सती. परब्रह्म पायावर नाहती ग, ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. अनुसुयाचे सत्व आगळे, तिन्ही देवही झालेत बाळे. अनुसुयाचे सत्व आगळे, तिन्ही देवही झालेत बाळे. अनुसुया पाळण्यात हलवी ग, ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. औदुंबराच्या छायेला बसती ग, ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. धन्यवाद.